मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा महापौर बसणार, एकनाथ शिंदेचा महापौर बसणार की उद्धव ठाकरेंचा महापौर बसणार या चर्चा चालू असतानाच एकनाथ शिंदेंनी आपले नगरसेवक ताज हॉटेलला लपवले आणि आता एक मोठी घडामोड समोर आलेली आहे. ती घडामोड म्हणजे संजय राऊत आणि eknath shinde यांची भेट झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सत्तेचा फॉर्म्युला ठरल्याची सुद्धा एक माहिती समोर येत आहे आणि ती माहिती ऐकून भाजपला हा एक मोठा धक्का मानला जातोय. पण संजय राऊत आणि eknath shinde यांच्या भेटीमध्ये नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे भाजपला मोठा धक्का बसलाय? एकनाथ शिंदेंनी कोणत्या अटी मान्य केल्या, त्या अटीमुळे eknath shinde आता परत ठाकरेंकडे सत्ता स्थापन करण्यासाठी जाणार आहेत आणि आपले नगरसेवक म्हणजे शिंदेचे नगरसेवक आणि ठाकरेंचे नगरसेवक हे दोन्ही मिळून सत्ता स्थापन करणार आहेत. नेमकं त्या भेटीमध्ये काय घडलं हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, ज्या दिवशीपासून महानगरपालिकेच्या मुंबईचा निकाल आलेला आहे त्या दिवशीपासून हलचल आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये संभ्रम आहे. महाराष्ट्रामध्ये सुरुवातीचा संभ्रम निर्माण झाला तो म्हणजे की उद्धव ठाकरेंची, राज ठाकरेंची सत्ता मुंबईमध्ये यायला पाहिजे होती. मुंबई महानगरपालिकेवर एवढा जोर त्यांनी लावला होता आणि कुठेतरी मराठी माणसांना वाचवायचे, मराठी मुंबईमध्ये ठेवायचे अशा प्रकारचं काही लोकांचं, मराठी लोकांचं म्हणणं होतं. आणि या म्हणण्यानुसार मुंबईला आपल्याला वाचवायचे आणि ठाकरेंची सत्ता मुंबईवर आली गेली पाहिजे असं वाटत होतं. मात्र ते वाटणं कुठंतरी कॅन्सल झालं आणि ते वाटणं कुठंतरी थांबलं. कशाहून तर निकाल आला. निकालामध्ये मनसेला अगदी सहा जागा मिळाल्या, ठाकरेंना पासष्ट जागा मिळाल्या, म्हणजे सरासरी यांची हार झाली. आणि बीजेपी आणि शिवसेना, जे उद्धव ठाकरेंची शिवसे शिवसेना आहे त्यांना तर पासष्ट मिळाल्या, पण जी एकनाथ शिंदेची शिवसेना आहे त्यांना आणि बीजेपीला बहुमत मिळालं आणि त्या बहुमतामध्ये कुठेतरी आता मात्र सत्तेचा पेच निर्माण झाला. एकट्या बीजेपीला सत्ता कुठे स्थापन करता येत नाही, ना एकट्या शिवसेनेला सत्ता स्थापन करता येते, ना ठाकरेंना सत्ता स्थापन करता येते, ना कोणालाही स्थापन करता येत नाही. कोणाला ना कोणाला प्रत्येकाचा आधार हा लागतोच. मग आधार घ्यायचा आहे तर आपल्याकडे पर्याय भरपूर आहेत. एकनाथ शिंदेकडे पर्याय भरपूर आहेत.
उद्धव ठाकरेंकडे पर्याय आहेत, बीजेपीकडे सुद्धा पर्याय आहेत. मग त्याच्यामध्ये आता eknath shinde आणि उद्धव ठाकरे यांचं गणित जुळतंय का, अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या. अशा प्रकारच्या बातम्या येऊ लागल्या की eknath shinde आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार. eknath shinde आणि उद्धव ठाकरेंची चर्चा झाली, भेट झाली आणि या सगळ्या चर्चांमध्ये पुढे आलं ते म्हणजे फक्त मराठीच महापौर होणार. शिवसेनेचा एकनाथ शिंदेचा असो किंवा शिवसेनेचा उबाठाचा असो, हा फक्त महापौर मराठीच बसणार अशा चर्चांना उधाण आलेलं असताना आता मात्र संजय राऊत आणि एकनाथ शिंदेचा फोटो व्हायरल होतोय आणि त्या फोटोमध्ये कुठेतरी eknath shinde आणि संजय राऊत यांची चर्चा झाल्याचं सुद्धा माहिती समोर येत आहे. नेमकी ती चर्चा काय झाली, असं काय बोलले संजय राऊत की eknath shinde परत यायला मान्यच झालेत का काय, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालाय. तर याच्यामध्ये सत्तेचा फॉर्म्युला ठरवण्यात आल्याची माहिती त्या त्याच्यामधून समोर येत आहे. एकतर सुरुवातीला जर आपण पाहिलं तर आता सुप्रीम सुनावणी आहे, कुठली, तर त्यांच्या पक्षचिन्हाची म्हणजे धनुष्यबाणाची. आता धनुष्यबाणाची सुनावणी आहे म्हटल्यानंतर ती सुनावणी जर एकनाथ शिंदेच्या विरोधात गेली, एकनाथ शिंदेच्या जर विरोधात कुठेतरी ती गटनेता किंवा सगळं काही फेल ठरलं तर त्या सुनावणीमध्ये जे चिन्ह आहे ते चिन्ह उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतं, म्हणजे धनुष्यबाण उद्धव ठाकरेंकडे जाऊ जाऊ शकतो. आणि त्या धनुष्यबाणामध्ये जी ताकद आपण पाहिली होती ती ताकद कुठेतरी पुन्हा उद्धव ठाकरेंकडे येणार असल्याचे सुद्धा सांगितलं जात आहे. मग शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्या पुढे पर्याय उरत नाही. शिवसेनेला एक तर भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल, म्हणजे एकनाथ शिंदेला भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल किंवा मग ठाकरेंकडे परत जावं लागेल. आता परत तर ते जाऊ शकणार नाहीत, नंतर ज्यावेळेस त्यांचं पक्षचिन्ह जाईल, ज्यावेळेस त्यांच्याकडे काही राहणार नाही त्यावेळेस ते परत जाऊ शकणार नाहीत, मग त्यांना भाजपमध्ये विलीन व्हावं अशा प्रकारचा एक हे आहे. आणि याच्यामध्ये भाजपची सुद्धा खेळी आहे का अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. भाजपची खेळी आपण का म्हणतो, तर आता सुप्रीम सुनावणी आहे आणि सुप्रीम सुनावणीमध्ये जर यदा कदाचित आणि शंभर टक्के जर असं झालं की एक उद्धव ठाकरेंकडे पक्षचिन्ह गेलं तर एकनाथ शिंदे पुढे एकच पर्याय तो म्हणजे भाजपमध्ये विलीन होणं. आणि हा पर्याय कुठेतरी यावा किंवा हा पर्याय आपल्याकडे उरू शकतो म्हणून eknath shinde आणि संजय राऊतांची जी काही भेट झाली आपण म्हणतो त्यामध्ये अशा प्रकारची चर्चा झालेली आहे. आणि त्या चर्चेमधून समोर येत आहे की कुठेतरी एकनाथ शिंदेचं मान्य आहे एकनाथ शिंदेंना की आपण उद्धव ठाकरेंसोबत सत्ता स्थापन करू, ठाकरेंकडे जाऊ, मात्र आम्ही समोरून जाणार नाही अशा प्रकारची शर्त किंवा अशा प्रकारची जी काही माहिती एकनाथ शिंदेंनी सांगण्याचा प्रयत्न केला की आम्ही समोरून ठाकरेंकडे जाणार नाही, तुम्ही जे आमच्याकडे आलाव, तुम्ही जे मध्यस्थी तुम्ही आहेत, तुम्हीच सगळं बघा, जर या सगळ्या गोष्टी होत असतील, घडत असतील आणि कुठेतरी महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या विकासासाठी पुन्हा एकत्र आपण येऊ शकत असाल तर या कदाचित या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला पुन्हा एकत्रित येणं हे काही चुकीचं नाहीये. कारण आपला पक्ष एकच आहे, आपली विचारधारा एकच आहे, फक्त दुरावले आहोत ते म्हणजे काँग्रेसकडे गेल्यामुळे. पण आता काँग्रेसची साथ तुम्ही सोडलेली आहे, आता सगळ्या गोष्टी तुम्ही सोडलेल्या आहेत. मग या सगळ्या गोष्टी सोडलेल्या असताना कुठेतरी आम्हालाही काही याचा अं, हे वाटत नाही की आम्हाला नाही यायचं किंवा अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या नाहीत. तर कुठे जरी मराठी माणसाची हित असेल, हिंदू लोकांचं हित असेल तर आम्ही नक्कीच त्या ठिकाणी उभा राहू, तुम्हालाही साथ देऊ. या सगळ्या गोष्टी eknath shindeंनी बोललेल्या आहेत, अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. पण आता सत्तेचा फॉर्म्युला हाच आहे की सत्ता स्थापन करायची शिवसेनेचाच म्हणजे eknath shindeंचाच महापौर बसवायचा, उद्धव ठाकरेंचा आधार घ्यायचा आणि सगळ्यांचा आधार घेऊन कुठेतरी आपलाच महापौर म्हणजे मराठीचाच महापौर बसवायचा असं eknath shindeंनी बोलल्याचं कळत आहे. पण आता याच्यामध्ये बघणं महत्वाचं आहे की पुढं काय घडतंय आणि खरंच अशा प्रकारची युती होते का, कुठेतरी मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा शिवसेनेचा झेंडा फडकतो का, हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. मात्र भाजप सुद्धा सोडण्याच्या तयारीत नाही. भाजपचं जर आपण पाहिलं तर कुठेही सोडण्याच्या तयारीमध्ये सध्या भाजप दिसून येत नाही, कारण एवढी मोठी सत्ता आलेली असताना त्यांना महापौर पद सोडायचं म्हणजे भाजप काय वेड नाही अशा प्रकारचं बोलण्यात येत आहे. मास्टर माइंड भाजपला बोललं जात आहे. याचं कारण म्हणजे भाजप मुळामध्ये कुठेतरी जिरलेला पक्ष होता, आज तो एवढा पुढे आलाय, एवढा पुढे आलाय की आज भाजपला वाटा शोधायला सुद्धा कुठं जायची गरज नाही. जिथं भाजप उभा राहील तिथून वाट निर्माण होते, अशा प्रकार सध्या परिस्थिती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या माहितीबद्दल, या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.